यावरून आनंद वाटला का शेतकऱ्याच्या विषयावर शेतकरी मत मारायला सुरुवात झाली. अब आएगी मजा. आता हिरवा निळा भगवाने भाव काय दिले सांग, दिले नसेल तर नका मारू मत, नाही देणे का मत उसको. बाजार भावापेक्षा नाफेड कमी भावानं भाव देतं अध्यक्ष महोदय. तर बाजार भाव कुठं कांद्याचे ना आम्ही काय भाव देतो, म्हणजे नाफेडले हस्तक्षेप करायला सांगितलं आणि नाफेडच जर कमी भाव देत असेल तर अध्यक्ष महोदय हे काही खरं नाही आहे. कांदा महाबँकचा चांगला प्रस्ताव मुख्यमंत्री महोदयाला आम्ही दिला होता, त्याची सुरुवात झाली, पण त्याची अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय भाजीपाला आणि कांदा जे काही आहे याच्यावर एक धोरण आणलं पाहिजे अध्यक्ष महोदय. नाही, मी थोडंसं बोलतोय दोन तीन मिनिट. अरे आम्ही दोघं जण आहे, राजकुमार जी ये तो इनका भी मेरे को दे दो थोडासा.
परत येतोय परत.
अध्यक्ष महोदय, का हा कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीत किंवा भाजीपाला आता थोडेसे भाव जर वाढले अध्यक्ष महोदय, एखाद्या तुम्ही सांगा सिमेंटचे भाव वाढले नाही का अध्यक्ष महोदय? वाढले ना भाव, लोखंडाचे भाव वाढले, कुठे बोंबाबोंब होतं? मग आमचे आम्ही जे पिकवतो त्याचे भाव वाढल्यावर लगेच त्याच्यावर नियंत्रण आणण्याचा तुमचा जो प्रयत्न होतो ना, ही खरी हरामी आहे आणि ही हरामी थांबली पाहिजे अध्यक्ष महोदय. याच्यामुळे अध्यक्ष महोदय तुम्हाला अध्यक्ष महोदय डिक्शनरीच्या बाहेरच्या म्हणाल तर शेतकरी अध्यक्ष महोदय यांचा यांचा अभिनय अभिमन्यू पवार म्हणतोय का शेतकऱ्याच्या बाजूने बोलू नका आणि तो शब्द वापरला तर शेतकरी यांना मत देणार नाही, लक्षात घ्या. हे तुमचा रेकॉर्डवर घ्या, तुम्ही याच्यावर नका घेऊ, पण याच्या भागातला शेतकरी रेकॉर्डवर घेतल्याशिवाय राहणार नाही, मी त्याच्या प्रचार विरोधात प्रचार केल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष महोदय इकून तिकून आम्ही तुम्ही काय सांगितलं का जोडधंदा करा, म्हणजे काय म्हणता, गाय घ्या, अधिक काय म्हणते म्हशी घ्या किंवा कोंबड्या पाळा, बकऱ्या पाळा. आता दुधाचे भाव पडले, आम्ही पाच रुपये अनुदान दिलं अध्यक्ष महोदय आणि दहा टन दुधाची भुकटी आम्ही आयात केली. हे काय प्रकार आहे? एक पहिले आपण एका हाती लाडू द्यायचा आणि दुसऱ्या हाती अशी कानपटीत मारायची का रक्तच काढायचं. तुम्ही तुम्ही दहा लाख टन दूध पावडर आयात कराल तर दुधाचे भाव राहणार कसे अध्यक्ष महोदय? याचं काही चिंतन मंथन करणार का नाही? आम्ही याच्या विरोधात बोलणार का नाही अध्यक्ष महोदय? कुक्कुट पालनचा धंदा सुरू करतोय गावातले बेरोजगार बिचारे आणि त्याच्यावर एवढा कर आकारला जातं ग्रामपंचायत का उद्योग म्हणून, ते तो शेतीचा जोडधंदा आहे अध्यक्ष महोदय. आणि मग त्या कुक्कुटपालनवर जे कर आकारतो आपण ते आपण माफ केले पाहिजे.
तुमच्या पुस्तक आहे का?
कुक्कुटपालन मध्ये जे काही गाईडलाईन भारत सरकारने दिली त्यानुसार कुठलेही व्यवसाय अध्यक्ष होत होत नाही.
हे पण पूर्ण आहे.
सौर ऊर्जाचे नव्वद टक्के सबसिडी आपण कुक्कुटपालन कलकांना आपण खरं तर दिली पाहिजे अध्यक्ष महोदय.
प्रश्न पूर्ण नाही.
आता पाहतोय आपण क्रिकेटवाल्याला किती पैसे दिले,
एल सी पी नाही.
काय जिंकून आणलंय असं वाटलं भारतच जिंकला काय? भारतातली क्रिकेट टीम जिंकली, भारत कुठे जिंकलाय?
बीजेपी भिडत नाही ना एनसीपीला.
भारतीय क्रिकेट टीम जिंकली चव्हाण साहेब, भारत नाही जिंकला ना.
एनसीपी नाही ना यांचा सत्ताधारीतला
पण तुम्ही तर असं दाखवलं का बस आता आपलं सगळं काही सोनच झालंय, एक दुसरा प्रदेशच आपल्या ताब्यात आलाय, किती कौतुक करताय.
राजेश पवार म्हणजे सत्ताधारीतला पक्ष आहे तो सत्ताधारीतला
आणि मग आम्ही सांगतोय अध्यक्ष महोदय, आंतरराष्ट्रीय पंचवीस खेळाडू त्यांनी चीनच्या दोन हजार एकोणीसच्या चीनच्या नऊ खेळाडूंना सुवर्ण पदक आणले, कांस्य पदक आणले, रौप्य पदक आणले.
देशमुख साहेबांना सांगायला लागलं. पुन्हा मग आम्हाला नंतर त्यांचं झालं येतो म्हणलो जातो.
अध्यक्ष, एक माणूस नाही गेला हो त्याच्या घरी, सरपंच गेला नाही.
हो ना,
म्हणजे ज्यानं भारताचं नाव उज्ज्वल केलं, जिधर बम उधर हम, जहां सब लोग दौड़ते हैं उसके साथ सरकार भी दौड़ने लगती है.
बीजेपी झाल्यानंतर त्याच्यावर
हे काय प्रकार आहे अध्यक्ष महोदय? आमचा बाप या धुऱ्याहून त्या धुऱ्यावर हजारो रण आयुष्यात काढतं, त्याची मोजणीच होत नाही रणाची, त्याचं रण कोण कोण मोजणार आहे अध्यक्ष महोदय? हे जे सुवर्ण पदक घेणारे माझ्या दिव्यांग बांधव अध्यक्ष महोदय, दोन पाय नाही आहे तरी सुवर्ण पदक आणलेलं आहे, त्याच्या घरी कोणीच गेलं नाही हो. मग अशा असा दुजाभाव का करता अध्यक्ष महोदय? आणि दुसरं शेवटचं, कारण तुम्ही आता बेल वाजवणार आहे त्याच्यानं मी आवर्त घेतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पिंपळखुटा गाव आहे हिंगोलीचं, तुम्हाला गंमत पहा शेतकऱ्यासोबत कशी होते, शेवटचं सांगतो अध्यक्ष महोदय. एच डी एम कृषी खात्याचा बेजबाबदारीने कशा पद्धतीने सर्वे केला, कशा पद्धतीने पैसे घेऊन त्याचे झाडाच्या मोजण्या केल्या जाते. सीताफळाचं लक्ष्मण योगाजी लक्ष्मण खंदारे नावाचा शेतकरी आहे, यांना थोडेसे पैसे दिले. सीताफळ त्याचं बाराशे फूट उंचीचं सीताफळाचं झाड दाखवलं याच्यात, बाराशे फूट म्हणजे त्यानं कुठलं आणलं काय माहित, स्वप्नातलंच झाड दिसतं मला तर हे अध्यक्ष महोदय. बाराशे फूट, ज्यानं पैसे दिले नाही त्याचं सहा वर्षाचं झाड एकही फूट दाखवलं नाही. हे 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 जे काही आम्ही सातवा वेतन आयोग दिल्यानंतर जे काही अधिकारी कर्मचाऱ्याचा जो भोग आम्हाला भोगावं लागतं याच्यावर, बरं ह्या सभागृहात भाषण किती काही करा, कोणी लिहित नाही, कोणी वाचत नाही, मंत्री त्याच्यावर पाहत नाही, खड्डे पडो का खड्ड्यात मंत्री जाओ, काही संबंध नाही त्याचा.
राऊंड फिरायला राऊंड राऊंड एनसीपी सत्ताधारी आहे.
अध्यक्ष महोदय, पहिले या सभागृहाचा धाक होता अध्यक्ष महोदय, इथं बोललं म्हणजे ते यंत्रणा खालची धावत होती, आता आम्ही धावतो, यंत्रणा धावत नाही. हा म्हणजे तुम्ही तुम्ही तालिका अध्यक्ष आहे, त्या पंढरपूरच्या बाजूने आले, थोडस विठ्ठलाचं उग्र रूप दाखवा ना तुम्ही, काळा कुठेतरी काही. अध्यक्ष महोदय, ते उमेदच्या बचत गटाचे लोक इथं आलेले आहेत, त्यांचं इतकं वर्षाचं काम आहे, गाव फेरी करतं वगैरे, बांधणी बेरोजगारी संधी उपलब्ध करून देण्यात याव्या, त्यांच्या बाबतीत पण आपण विचार केला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि पत्रकार मला लोक भेटले म्हणे, बच्चू भाऊ तुम्ही एवढं बोलता तर पत्रकाराचं तर इतके वाक्य आहे, ते कॅमेरेवाल्याला पगारच नाही भेटत हो.
हे जे मीडियावाले आहे ना, जिथून ते ब्रेकिंग न्यूज दाखवते त्यांना किमान एक लाख रुपये महिना पडतो आणि कॅमेरावाल्याला पंधरा हजार. जो पूरे देश को बताते हैं वही अन्याय होता है. शेवटच्या घटकातल्या माणसालाच कापल्या जातं इथं, बडी त्याचा कानपिडी. अध्यक्ष महोदय, ह्या पत्रकारासाठी सुद्धा आपण एक निर्णय घेतला पाहिजे. एन आर एच एम अंतर्गत जे डॉक्टर काम करतात त्यांना पाच लाख रुपये महिना आहे आणि रेग्युलर डे डॉक्टर काम करतं त्याला पंच्याहत्तर हजार रुपये महिना आहे. कसं काम करणार आहे अध्यक्ष महोदय? कशी अवस्था होणार आहे? म्हणजे एकाच ठिकाणी एकाच हॉस्पिटलमध्ये काम करा, एन आर एच एम जर काम करत असाल तर पाच लाख आणि एकूण तुम्ही रेग्युलर काम कराल तर पंच्याहत्तर हजार. या सगळा मला वाटतं विरोधाभास आहे अध्यक्ष महोदय. मला अपेक्षा आहे सगळ्या सरकारकडून, आणि काँग्रेसवाले आज बोलले तर बरं वाटलं, विजय भाऊ शेतकऱ्यावर बोलत होते, हमी भावावर बोलत होते, पण जेव्हा सरकार असतं तेव्हा ते ते विसरूनच जाते, त्याच्यावर बोलत का नाही? म्हणून त्यांच्याकडून अपेक्षा आहे का बरं वाटलं आता का त्यांनी हमी भावावर बोललो, म्हणजे उद्या मी ते राखून ठेवन आणि ते सत्तेत आले तर सांगन त्यांना का तुम्ही सत्ता नव्हती तर शेतकऱ्याचा पुडका आला होता, आता सत्ता आली तर मग आता हा पुडका जाऊ नका देऊ, एवढ्या सगळ्या पक्षाकडून अपेक्षा करतो.
सन्माननीय सदस्य राजेशजी पवार.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी दोनशे त्र्याण्णव त्र्याण्णव या प्रस्तावात बोलण्यासाठी, माझे मत मांडण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. प्रामुख्याने हा प्रस्ताव हा शेतकऱ्यांविषयी या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, मी नांदेड जिल्ह्यातील नायगाव विधानसभा मतदारसंघ हा संपूर्णतः ग्रामीण भागाचं प्रतिनिधित्व या ठिकाणी करतो. या ठिकाणी मुख्य व्यवसाय हा शेतीचा आहे आणि सभागृहामध्ये सुद्धा पन्नास टक्क्याहून अधिक सदस्य हे राज्यातील ग्रामीण भागाचं प्रतिनिधित्व करतात. अध्यक्षामध्ये मी अत्यंत जबाबदारीने या ठिकाणी सांगतो
आज हे पूर्ण करायचं, हेच पूर्ण करायचं.
की आज भारताची किती जरी प्रगती होत असली तरी आज भारताचे दोन भाग असल्यासारखे आहेत, एक ग्रामीण भाग आणि एक शहरी भाग. दोन्ही भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्व बाबतीमध्ये विषमता आहे. एवढी विदारक परिस्थिती आज सुद्धा स्वातंत्र्याच्या एवढ्या काळानंतर ग्रामीण भागामध्ये आहे. हे मी आपल्याला थोडक्यात काही एका कवितेच्या माध्यमातून मी सभागृहासमोर मांडू इच्छितो. सारखा बघतो आभाळाकडे, सारखा बघतो आभाळाकडे, केव्हा पीक येईल वरती, जेव्हा पीक येईल वरती हिरवी दिसेल धरती. शेतीसाठी जगतो रात्रंदिवस, शेतीसाठी जगतो रात्रंदिवस, पीक वरती यायला अजून लागेल किती दिवस.
दिसे झाडे हिरवे हिरवे, तसे पाने झुरवे झुरवे, इवल्या इवल्या देठांना पाने कवळे कवळे, कवळ्या कवळ्या पानांना आहे हिरवे देठ, कवळ्या कवळ्या पानांना आहे हिरवे देठ, माझ्या शेतकरी बापाचं भरू दे पोट. झाड मोठं झाले की देईल खूप पीक, झाड मोठे झाले की देईल खूप पीक, शेतकरी म्हणतो देवा मला मागा लावू नको भीक. अध्यक्ष महोदय, जरी या ठिकाणी आपल्या सर्व लोकप्रतिनिधीसाठी ही फार काही भूषण बाब नाही हे सर्व मान्य करतील, परंतु ह्या कवितेमध्ये वर्णन केल्याप्रमाणे अत्यंत वाईट परिस्थिती आज जगाचा पोशिंदा ज्याला आपण म्हणतो शेतकरी राजा, त्याची आज राज्यामध्ये झालेली आहे. आज अध्यक्ष महोदय, पूर्वी या ठिकाणी आपल्याला माहिती दहा ते वीस एकर शेती क्षेत्र असायचं, एकत्रित परिवार राहत होते, परंतु आता कुटुंब विभक्त झाले असल्या कारणाने लोकसंख्या वाढल्यामुळे या ठिकाणी साधारणतः एक ते दीड एकर प्रति कुटुंब एवढं शेतीचं क्षेत्र या ठिकाणी राहिलं. आणि याच पद्धतीने पुढे गेल्यावर साधारणतः पुढच्या एक दोन पिढीमध्ये प्रत्येकाला शेती ही स्क्वेअर फीटामध्ये असणार आहे आणि तेव्हा काय अवस्था होईल शेतकऱ्याची ही आपण सर्वजण जाणू शकतो. अध्यक्ष महोदय, निसर्गाच्या लहरीपणामुळे कधी कमी उत्पादन येतं, कधी उत्पादन जास्त आलं तर त्या ठिकाणी व्यापाऱ्यांची संगनमत होऊन त्या ठिकाणी भाव मिळत नाही शेतकऱ्यांना. सर्व व्यवस्थित त्या ठिकाणी झालं तर त्या ठिकाणी ज्याला आपण खात्रीचं पीक समजतो त्या ठिकाणी ऊस असेल तर ऊसामध्ये काही कारखाने काटा मारतात. व्यापाऱ्याकडे गेले तर त्या ठिकाणी डागाच्या नावाखाली त्या ठिकाणी बरीच शेतकऱ्यांची लूट या ठिकाणी होते. अशा प्रसंगामध्ये सर्व काही सुरळीत चालले वाटत असताना मात्र अचानक एखाद्या शेतकरी कुटुंबामध्ये लग्न किंवा दवाखान्याचा जर प्रसंग आला अध्यक्ष महोदय, त्याला कधी न भरून निघणारा फटका या ठिकाणी शेतकऱ्याला बसतो. आणि शेतकऱ्याची व्यथा अध्यक्ष महोदय फक्त शेतीपुरतीच नाही, आपण जर बघितला तर ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी गावामध्ये अजूनही बऱ्याच अंशी रस्ते किंवा नाल्या नाहीत. ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शेतकऱ्यांची मुले शिकतात त्या अनेक शाळेमध्ये अजून सुद्धा वर्ग खोल्या नाहीत. बऱ्याच ठिकाणी काय मी तर म्हणेल की साधारण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये शौचालय सुद्धा नाहीत. एका ठिकाणी आपण आताच क्रिकेटचा विषय या ठिकाणी सन्मान्य सदस्य बच्चूभाऊ कडूंनी काढलाय, परंतु आज ग्रामीण भागामध्ये अशी व्यवस्था आहे की त्या ठिकाणी साधा एक व्हॉलीबॉल खेळण्यापुरते ग्राउंड सुद्धा त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये उपलब्ध नाही. आज डिजिटल इंडियाच्या चर्चा आपण करतो, परंतु जिल्हा परिषद शाळेमध्ये कम्प्युटर नाहीत. प्रशासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर ग्रामसेवक किंवा तलाठी गावामध्ये कधीच दिसत नाहीत. कधी चुकून आले तर त्या ठिकाणी फक्त सरपंचांना भेटून त्या ठिकाणी परत जातात, कधी आले कधी गेले कळत नाही. शेतकरी किंवा त्याचे कुटुंबीय जेव्हा दवाखान्यात जातात त्या ठिकाणी डॉक्टर नसतो. डॉक्टर चुकून जर भेटला तर त्या ठिकाणी औषधे नसतात, औषध बाहेर घेऊन यायला होतात.
विजेच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक सदस्यांनी या ठिकाणी उपस्थित केला प्रश्न. सात सात आठ आठ दिवस या ठिकाणी जर ट्रान्सफॉर्मर फेल झाला तर तो जोडून मिळत नाही. सरकारी अनुदान येतं तेव्हा जर शेतकरी बँकेत गेला किंवा कर्ज काढण्यासाठी तर एका एका बँकेमध्ये ग्रामीण भागामध्ये अध्यक्ष महोदय सहा ते सात हजार खाते असतात आणि एखाद्या अनुदानासाठी शेतकऱ्याला दोन ते तीन महिने त्या ठिकाणी बँकवाले चक्रा मारायला होतात आणि त्यामुळे त्या अनुदानापेक्षा एखाद्या वेळेस त्याचे जाण्या येण्याचा जो खर्च होतो, त्याचं जे नुकसान होतं ते त्याहीपेक्षा अधिक होतं. पीक विम्याबाबतीत बोलायचं झालं तर भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब जेव्हापासून आले तेव्हा त्यांनी जे नवीन पीक विमा योजना लागू केली त्यामुळे तरी बऱ्याच अंशी पीक विमा शेतकऱ्यांना मिळत आहे. त्यापूर्वी विमा हा दिसतो कसा, असतो कसा, त्याचं गाव कुठलं हे कधीही माहित नव्हतं. परंतु अध्यक्ष महोदय अजून सुद्धा विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा बऱ्याच सुधारणांची आवश्यकता आहे. पीक कापणी प्रयोग असेल किंवा ही जी अट आहे की बहात्तर तासामध्ये आपण क्लेम केला पाहिजे ती सुद्धा जाचक अट आहे, ती शक्य नाही. उंबरठा उत्पन्न ही जी अट आहे त्यामध्ये सुद्धा आमूलाग्र बदल करणे अध्यक्ष महोदय अत्यंत गरजेचं आहे. अशा परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांना आत्महत्याचा विचार आल्याशिवाय राहत नाही आणि म्हणूनच आपल्या सर्वांची सरकार म्हणून आपल्या सगळ्यांची विशेष जबाबदारी या ठिकाणी आहे की आपण या शेतकऱ्याला मदतीला धावून गेलं पाहिजे. मागील सरकारच्या काळामध्ये आता विरोधी पक्षातील अनेक जण बोलले, परंतु मागील सरकारच्या काळामध्ये मी आधीही म्हटलं की फक्त जे कुटुंब होते, कुटुंब प्रमुख, ते फक्त फेसबुक आणि वर्क फ्रॉम होमच्या माध्यमातून काम करत होते आणि माझे कुटुंब माझी जबाबदारीच्या पुढे या ठिकाणी गेले नाही. अध्यक्ष म्हणजे मला याची जाणीव आहे की वेळ कमी आहे म्हणून मी थोडक्यात मला अजून फक्त पाच मिनिट आपण द्यावेत. मी या ठिकाणी परंतु महायुती सरकारचं
चार वाजता संपवायचं होतं.
हो महायुती सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो की शेतकऱ्याला अशा परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी अनेक योजना या ठिकाणी महायुती सरकारने या ठिकाणी घोषित केलेले.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
मी आपल्याला थोडक्यात फक्त काही महत्वाच्या योजना या ठिकाणी सभागृहासमोर मांडू इच्छितो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कांद्याच्या बाबतीत असेल किंवा सोयाबीन आणि कापसाला अनुदान देण्याचा विषय असेल किंवा शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा मिळावा त्यासाठी मागील त्याला सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्याचा शासनाचा निर्णय आहे.
तुम्हाला किती वेळ लागणार बोला? तुम्हाला किती वेळ लागणार? बोलणार आहे किती वेळ? त्यांना विचारा किती वेळ बोलणार. नकोच.
अशा अनेक योजना या ठिकाणी शासनाने केलेत. केंद्र सरकारचा जो निकष आहे अतिवृष्टीमध्ये अनुदान देण्याचा, त्यामध्ये सुद्धा एनडीआरएफ दराच्या दुप्पट दराने शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय या ठिकाणी केला. अध्यक्ष महोदय, अशा बरेचसे योजना या ठिकाणी सरकारने केलेत. मी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने महायुती सरकारचं सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांचे आभार व्यक्त करतो आणि मला खात्री आहे की राज्यातील शेतकरी असतील किंवा सर्व जनता असेल ही येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारे राज्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी या महायुती सरकारला पुन्हा या ठिकाणी सत्तेमध्ये भरघोस मतांनी पाठवेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सरकारचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची बैठक सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पुन्हा भरेल.
संध्याकाळी संध्याकाळी.